एका लोकप्रतिनिधीच्या आयुष्यातला हा एक सुवर्ण क्षण असतो की देशाचा प्रजासत्ताक दिन असेल, आपण अतिशय उत्साहामध्ये हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा करत असतो आणि हा बहुमान मिळणं हा कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या आयुष्यातला सुवर्ण क्षण असतो. त्यामुळे निश्चितपणाने मला आज आनंद आहे, अभिमान आहे की रायगडवासियांच्या वतीने प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आज ध्वजारोहण करण्याचा मान मला मिळाला. एकही निकष हा आम्ही बदललेला नाही आहे. जो शासन निर्णय आम्ही जुलै महिन्याच्या कालावधीमध्ये गेल्या वर्षी निर्गमित केलेला होता, त्या शासन निर्णयाला धरून जी आहे ती त्या ठिकाणी ही योजना सुरू आहे. एकही निकषामध्ये अगदी शब्दाचा सुद्धा बदल हा केला गेलेला नाही आहे. हे मला आपल्या माध्यमातून निश्चितपणाने लाडक्या बहिणींना सांगावंसं वाटतंय. आम्ही गेल्या तीन दिवसापासून जानेवारी महिन्याची डी बी टीची प्रोसिजर चालू केलेली आहे आणि दोन कोटी एक्केचाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांना आज या योजनेचा लाभ हा यंदाच्या महिन्यात सुद्धा मिळालेला आहे. त्याच्यामुळे ही योजना अधिकाधिक यशस्वीरित्या पार पाडणं हे काम हे सुरू आहे. ज्या महिला स्वतःहून व्हॉलेंटरीली स्वतःहून पुढे येऊन ह्या योजनेमध्ये आम्ही पात्र आता नाही आहोत, आमचं लग्न झालेलं आहे, आम्ही आता इतर राज्यांमध्ये वास्तव्य करायला गेलेलो आहोत किंवा आमचं उत्पन्न वाढलेलं आहे, सरकारी नोकरी लागलेली आहे, आम्ही नवीन वाहन घेतलेलं आहे, या विविध कारणांमध्ये स्वतःहून येऊन विभागाकडे ज्या इच्छा प्रकट करतायत की आम्ही ह्या योजनेमध्ये पात्र नाही आहोत, त्या जे काही चार साडेचार हजार असतील त्या संदर्भातलाच त्या जी काही रिफंड घेण्याची प्रक्रिया आहे त्याला आम्ही त्या जिल्हा नि जे अर्थनियोजन विभाग आहे यासोबत आम्ही त्याच्यामध्ये समन्वय साधत आहोत. या व्यतिरिक्त कुठल्याही लाडक्या बहिणीचा लाभ परत घेण्याच्या दृष्टिकोनातून कुठलीही निर्णय, कुठलीही चर्चा, कुठलाही अशा पद्धतीची कारवाई झालेली नाही आहे.
पण अशा बातम्या ताई मोठ्या प्रमाणात येतात की तीस लाख महिला.
नाही, बातम्या वेगवेगळ्या अफवा पसरवण्याच्या सुरुवातीपासूनच या योजनेच्या संदर्भातलं सुरू आहे, कारण कुठे ना कुठेतरी विरोधकांनाही सुरुवातीपासून ही योजना खटकत होती, त्यामुळे त्यांच्या माध्यमातूनही आहेत. काही वेळेला विनाकारण एखादी कुठली वर्तमानपत्रामध्ये बातमी आली की त्याची शहानिशा न करता माध्यमाच्या माध कडून ते त्याचा प्रसार होत आहे. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून, सगळ्यांच्या माध्यमातून मला राज्याच्या जनतेला आणि लाडक्या बहिणींना सांगायचं आहे की ही योजना यशस्वीरित्या सुरू आहे. कुठेही आम्ही कुठल्याही पद्धतीनं जबरदस्ती कोणाचा लाभ मागे परत घेण्याच्या संदर्भातला कुठलाही निर्णय घेतलेला नाही आणि त्या संदर्भातली कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही आहे. कुठलीही योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, तुमची नमो शेतकरी योजना असेल, पीक विमा योजना असेल का लेक लाडकी योजना असेल, शासनाच्या कुठल्याही योजनेचं वर्षातून एकदा स्क्रुटिनी ही रुटीन पद्धतीनं होत असते. ही प्रचलित पद्धत आहे, ही कुठली नवीन पद्धत नाही आहे. ह्या योजनेला म्हणजे लाडकी बहीण योजनेला आणखीन एकही वर्ष झालेलं नसल्यामुळे सगळ्यांना वाटतंय की ही काहीतरी नवीन प्रक्रिया आहे. आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन फक्त करत आहोत आणि त्यामध्ये सुद्धा कुठल्याही एकाही बहिणीचा लाभ आम्ही कुठल्याही पद्धतीनं अद्यापही परत घेतलेला नाही आणि त्या संदर्भातली कुठली साधी चर्चाही नाही. Thank you.
तरी पण नवीन अर्ज नवीन अर्ज वाढणार आहे.
त्या संदर्भातला योग्य तो निर्णय आहे तो शासन स्तरावर घेण्यात येईल.
ताई, पालकमंत्री पदाचा वाद कधी सुटेल?
Thank you. ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचं नेतृत्व अजितदादा हे त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतील आणि जे ज्याला त्याला ती जबाबदारी त्या निमित्ताने मिळेल. आमच्या सगळ्यांची मिळून एकमेव जबाबदारी आहे की राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था ही त्या ठिकाणी राहिली पाहिजे आणि पदाची इच्छा ही व्यक्त करणं याच्यामध्ये काही चूक किंवा वावगं नाही, पण ती कशा पद्धतीनं आपण करत असतो याला अधिकाधिक महत्त्व आहे. आज मंत्रिमंडळामध्ये आम्ही काम करत आहोत. दावोसला दोन दिवसा आ, कालच रात्री मला वाटते मुख्यमंत्री महोदय परत आले असतील तिथून आणि राज्याचं प्रतिनिधित्व त्यांनी तिथं केलं आणि पंधरा लाख कोटींपेक्षा अधिकचे करार हे दावोसमध्ये त्यामध्ये तीन दिवसाच्या चार दिवसाच्या त्यांच्या दौऱ्यामध्ये झालेले आहेत. हे महाराष्ट्रासाठी एक अतिशय अभिमानाची बाब आहे. त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व, आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व ते तिथं करत होते आणि एक यशस्वीरित्या त्यांनी खऱ्या अर्थानं अधिकाधिक सर्वात जास्ती सामंजस्याचे करार महाराष्ट्राच्या वतीने केलेले आहेत. त्यामुळे एका बाजूला आम्हाला तो अभिमान निश्चितपणाने आहे आणि या संदर्भामध्ये पण जो योग्य तो निर्णय आहे आमचे तिन्ही नेतृत्व घेतील याची मला खात्री आहे. आमच्याकडे त्या संदर्भातली जी माहिती आहे ती आलेली आहे. आम्ही त्या संदर्भातली आणखीन सखोल म्हणजे त्याच्या मागची जी काही कारणं आहेत किंवा काय त्याच्या मागचं हे असेल त्या संदर्भातलं एक रिसर्च करून यंदाच्या वेळेला जिल्हा नियोजनच्या अंतर्गत जो तीन टक्के राखीव आम्हाला महिला व बालविकास अंतर्गत असतो त्याच्यामध्ये आम्ही या संदर्भातली त्या जो जे घटक असतील ज्याच्यामध्ये अधिकाधिक प्रमाणामध्ये ते जाणवलेलं आहे त्याच्यामध्ये जनजागृती करणं, त्याचबरोबर बालविवाहाच्या संदर्भामध्ये सुद्धा जिल्ह्यामधील ते जे घटक आहेत त्यांच्यामध्ये जनजागृती करणं, ह्या दोन उपक्रमांमध्ये आम्ही यंदाच्या जिल्हा नियोजनमध्ये जे महिला व बालविकास विभागाला राखीव आहे त्याच्यामध्ये लक्ष केंद्रित करणार आहोत.
ताई, आपण मागच्या सरकारमध्ये सुद्धा महिला बाल विकास मंत्री होतात, यावेळेला सुद्धा आहात. अ, लाडकी बहीण योजना आहे, अ, मागच्या वेळेला जो लाभ मिळाला होता महिलांना, आता निकष बदलण्यात येत आहेत आणि त्यामुळे मोठ्या संख्येने अ, महिला या अ, लाभापासून वंचित राहणार आहेत.
एकही निकष हा आम्ही बदललेला नाही आहे. जो शासन निर्णय आम्ही जुलै महिन्याच्या कालावधीमध्ये गेल्या वर्षी निर्गमित केलेला होता त्या शासन निर्णयाला धरून जी आहे ती त्या ठिकाणी ही योजना सुरू आहे. एकही निकषामध्ये अगदी शब्दाचा सुद्धा बदल हा केला गेलेला नाही आहे. हे मला आपल्या माध्यमातून निश्चितपणाने लाडक्या बहिणींना सांगावंसं वाटतंय. आम्ही गेल्या तीन दिवसापासून जानेवारी महिन्याची डी बी टीची प्रोसिजर चालू केलेली आहे आणि दोन कोटी एक्केचाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांना आज या योजनेचा लाभ हा यंदाच्या महिन्यात सुद्धा मिळालेला आहे. त्याच्यामुळे ही योजना अधिकाधिक यशस्वीरित्या पार पाडणं हे काम हे सुरू आहे. ज्या महिला स्वतःहून व्हॉलेंटरीली स्वतःहून पुढे येऊन ह्या योजनेमध्ये आम्ही पात्र आता नाही आहोत, आमचं लग्न झालेलं आहे, आम्ही आता इतर राज्यांमध्ये वास्तव्य करायला गेलेलो आहोत किंवा आमचं उत्पन्न वाढलेलं आहे, सरकारी नोकरी लागलेली आहे, आम्ही नवीन वाहन घेतलेलं आहे, या विविध कारणांमध्ये स्वतःहून येऊन विभागाकडे ज्या इच्छा प्रकट करतायत की आम्ही ह्या योजनेमध्ये पात्र नाही आहोत, त्या जे काही चार साडेचार हजार असतील त्या संदर्भातलाच त्या जी काही रिफंड घेण्याची प्रक्रिया आहे त्याला आम्ही त्या जिल्हा नि जे अर्थनियोजन विभाग आहे यासोबत आम्ही त्याच्यामध्ये समन्वय साधत आहोत. या व्यतिरिक्त कुठल्याही लाडक्या बहिणीचा लाभ परत घेण्याच्या दृष्टिकोनातून कुठलीही निर्णय, कुठलीही चर्चा, कुठलाही अशा पद्धतीची कारवाई झालेली नाही आहे.
पण अशा बातम्या काही मोठ्या प्रमाणात येतात की तीस लाख महिला.
नाही, बातम्या वेगवेगळ्या अफवा पसरवण्याच्या सुरुवातीपासूनच या योजनेच्या संदर्भातलं सुरू आहे, कारण कुठे ना कुठेतरी विरोधकांनाही सुरुवातीपासून ही योजना खटकत होती, त्यामुळे त्यांच्या माध्यमातूनही आहेत. काही वेळेला विनाकारण एखादी कुठली वर्तमानपत्रामध्ये बातमी आली की त्याची शहानिशा न करता माध्यमाच्या माध कडून ते त्याचा प्रसार होत आहे. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून, सगळ्यांच्या माध्यमातून मला राज्याच्या जनतेला आणि लाडक्या बहिणींना सांगायचं आहे की ही योजना यशस्वीरित्या सुरू आहे. कुठंही आम्ही कुठल्याही पद्धतीनं जबरदस्ती कोणाचा लाभ मागे परत घेण्याच्या संदर्भातला कुठलाही निर्णय घेतलेला नाही आणि त्या संदर्भातली कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही आहे. कुठलीही योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, तुमची नमो शेतकरी योजना असेल, पीक विमा योजना असेल, का लेक लाडकी योजना असेल, शासनाच्या कुठल्याही योजनेचं वर्षातून एकदा स्क्रुटिनी ही रुटीन पद्धतीनं होत असते. ही प्रचलित पद्धत आहे, ही कुठली नवीन पद्धत नाही आहे. ह्या योजनेला म्हणजे लाडकी बहीण योजनेला आणखीन एकही वर्ष झालेलं नसल्यामुळे सगळ्यांना वाटतंय की ही काहीतरी नवीन प्रक्रिया आहे. आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन फक्त करत आहोत आणि त्यामध्ये सुद्धा कुठल्याही एकाही बहिणीचा लाभ आम्ही कुठल्याही पद्धतीनं अद्यापही परत घेतलेला नाही आणि त्या संदर्भातली कुठली साधी चर्चाही नाही. Thank you.
तरी पण नवीन अर्ज नवीन अर्ज वाढणार आहेत.
त्या संदर्भातला योग्य तो निर्णय आहे तो शासन स्तरावर घेण्यात येईल. ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचं नेतृत्व अजितदादा हे त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतील आणि जे ज्याला त्याला ती जबाबदारी त्या निमित्ताने मिळेल. आमच्या सगळ्यांची मिळून एकमेव जबाबदारी आहे की राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था ही त्या ठिकाणी राहिली पाहिजे आणि पदाची इच्छा ही व्यक्त करणं याच्यामध्ये काही चूक किंवा वावगं नाही, पण ती कशा पद्धतीनं आपण करत असतो याला अधिकाधिक महत्त्व.